वटपौर्णिमेच्या शुभदिनी पन्नासहून अधिक शंभर वर्षापूर्वीच्या वडांच्या झाडांची कत्तल. शिंदे सरकार तथा पर्यावरण मंत्री याची दखल घेणार का? पर्यावरणप्रेमीसह शेकडो महिला वडांच्या झाडांची कत्तल करणाऱ्यांना जाब विचारणार. शासनाने दखल न घेतल्यास पर्यावरणप्रेमी उपोषणाला बसणार. सदर घटना कल्याण मुरबाड रोडवरील गोवेली ते मुरबाड या रस्त्यालगत घडली आहे. भारतीय संस्कृती ही जगामध्ये आदर्श संस्कृती म्हणून ओळखली जाते. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा होत असताना प्राणवायूचे महत्त्व या योगाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवले जात आहे. निरोगी दीर्घ आयुष्य व तणावमुक्त जीवनासाठी प्राणवायू हे महत्त्वाची बाब आहे. त्याचबरोबर एकवीस जून या शुभदिनी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये वटपौर्णिमेचा सण सुवासिनी मोठ्या उत्साहामध्ये व भक्तिभावामध्ये साजरा करीत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात वटपौर्णिमेला तथा आंतरराष्ट्रीय योग दिनाला काळीमा फासणारी घटना मुरबाड तालुक्यात रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली शेकडो वर्षापूर्वीचे पन्नासहून अधिक वट वटवृक्ष यांची कत्तल संबंधित कंत्राटदाराने केली आहे. एकीकडे वृक्षांचे पूजन करून निसर्गाचे संवर्धन व जतन करणारी भारतीय संस्कृती सर्वांना आदर्श असताना वटपौर्णिमेच्या शुभदिनी पन्नासहून अधिक वृक्षांची कत्तल करणाऱ्या ठेकेदाराला येथील निसर्गप्रेमी जनता माफ करणार नाही. आत्ता या घटनेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे की शिंदे सरकार सदर ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून येथील निसर्गप्रेमींना आणि माता भगिनींना भगिनींना न्याय देतील का? आता आपल्याला इथे स्थानिक नागरिक भेटलेले आहेत. आपलं नाव काय?
अनिल अशोक बास.
अनिल अशोक बासरे. बरं, हे जे दुपदरीचं काम चालू आहे, हे कल्याण मुरबाड रस्ता आहे हा. इथे वडाची झाडे किती होती? वडाची झाडे
इथे सध्या तर तीन होती. हा हा इथे तीन होती, ती आता तोडण्यात आली.
इथे तीन होती. हा, तोडण्यात आली. तरी ह्या रस्त्यावर आतापर्यंत किती वडाची झाडे तोडण्यात आली?
आतापर्यंत तरी बहुतेक पन्नास साठ झाडं तोडले.
पन्नास एक झाडं तोडलेली आहेत. मग याची तुम्ही तुम्ही स्थानिक म्हणून इथं जे तोडणारे आले त्यांना काय विचारलं का बाबा परवानगी वगैरे काय आहे का यांची, असं काय आपण विचारण्यात आले?
नाही, ते डायरेक्ट तोडीतच घेतले होते ना.
डायरेक्ट सर्व तोडतच घेतले.
हां,
म्हणजे गोवेली ते डायरेक्ट कुठपर्यंत तोडत आले?
डायरेक्ट मुरबाडपर्यंत गेलेत ना.
मुरबाडपर्यंत तोडत आली इथे झाडं.
हम्म.
अच्छा, आपण पाहू शकता मशालवर आपल्याला इथले स्थानिक नागरिक भेटलेले आहेत. तर जुने शंभर वर्षापूर्वीचे हे वडाची झाडं या दुपरणीमध्ये दु कामाच्या मध्ये कामाच्या याच्यात हे तोडण्यात आलेली आहेत. नमस्कार, आज आपण उभे आहोत कल्याण मुरबाड रस्त्यावर. ह्या रस्त्याचा काम चालू आहे, दुपदरीकरण करण्याचं काम चालू आहे. इथे आपण पाहू शकता का शंभर वर्षापूर्वीची जुने वडाची झाडं इथे होती, जी सात आठ झाडं इथे होती ती पूर्णपणे या दुपदरीकरणाच्या याच्या कामाच्या मध्ये ती कटिंग करून टाकलेली पूर्ण. आणि हे काम वटपौर्णिमा एकवीस जुलै रोजीच करण्यात आलेलं आहे. एवढी आपले पारंपरिक हा वटपौर्णिमेचा सण असताना ही दुपदरी असलेली ही झाडं व- व- वडाची ही तोडण्यात आलेली आहेत. आपण आता गोवेलीजवळ आहोत, टिटवाळ्याच्या गोवेलीजवळ हा कल्याण मुरबाड रस्ता आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.